नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आज दुपारनंतर अपडेट झालेले कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये तेजी कायम असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात आज दुपारनंतर कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ झाली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेली आहे तीन हजार क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली सत्तावन्न हजार एकशे चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे तीनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, आवक आलेली तीन हजार दोनशे दहा क्विंटलची, किमान दर आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार शंभर रुपये. तरी आपण सर्व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.